नाही नाही हे पूर्ण चुकीचं आहे अजित दादा एक अतिशय ज्याला म्हणतो होतकरू नेतृत्व आहे आणि एखादा फोटो निघाल्यावर त्या घरी आता आम्ही देखील अनेक लग्नांमध्ये जातो अनेक लग्नांमध्ये भेटी देतो किती लग्नांना ज्यांना भेटी दिल्या त्या ठिकाणी आज मुलं मुली वेगळे झालेले आहेत प्रत्येक ठिकाणी हे नैसर्गिक प्रक्रिया आहे दुर्दैव आहे एका लग्नाला मी गेलो मी स्टेजवर बसलो होतो नवरदेवाला पण मुलगी लग्नात रुज पळून गेली मग काय करणार तर सामाजिक तेढ असा निर्माण झालेला आहे हे सगळ्या नैसर्गिक गोष्टी याच्यामध्ये राजकीय व्यक्तिमत्वाला आणलं नाही पाहिजे एखाद्या माणसाला एवढं म्हणजे मला दुर्दैवाने हे जे व्यक्ती आहेत हा का कोण आहे ते मला माहीत नाही यांना कुणीच ओळखत नव्हतं पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज महाराष्ट्रामध्ये एखाद्या आमदाराला मंत्री जे नाही जेवढी तुम्ही त्याची निर्माण करून ठेवलं हे कृत्य जे आहे ते क्रूर आहे त्याची शिक्षा त्यांना मिळाली पाहिजे पण अशा प्रकारणामध्ये राजकीय लोकांना त्याच्यामध्ये घेणं हे चुकीचं असतं आमच्याबरोबर समोर आलेले लोक कोणी फोटो काढतंय आता आमच्याबरोबर फोटो काढला गेला की कोणी सांगितलं हा वाळू तस्कर करे हा खून करतो हा तीनशे दोनचा आरोपी आहे नाही तर याच्याबरोबर मग कायदा करावा लागेल की जेवढे आरोपी असतील त्यांनी त्यांच्या कपड्यावर बिल्ला लावला पाहिजे मी तीनशे दोन आहे मी तीनशे सात आहे म्हणजे आम्हाला काहीतरी आयडेंटिफिकेशन झालं पाहिजे समाजामध्ये चालत असताना लोकप्रतिनिधींना प्रचंड त्रास सहन करावा लागतो आणि आम्ही ते करतो लग्नाला गेल्यामुळे हे जे काही सगळं दादांच्या बद्दल त्या ठिकाणी थोडस काही लोक करायचा प्रयत्न करतात आता हे जे लोक मीडिया पुढे आहेत शिवसेना उबाटाचे जे दादांबद्दल बोलतात यांना कोणाच्या लग्नाचे पत्रिकाच येत नाही त्यामुळे त्यांना पर्यायच नाही काय ज्या लोकांना लग्नाच्या पत्रिकाच येत नसतील त्यांनी दुसरा माणूस लग्नाला गेला लग त्याचा त्रास होऊ शकतो माझी अशी विनंती आहे की वो हे जे मीडियावर प्रवक्ते आहेत उभाटाचे आणि शरद पवार गटाचे यांना पण लोकांनी लग्नाच्या पत्रिका पाठवायला सुरू करा म्हणजे या लोकांना बाकीचे आक्षेप राहणार नाही आता आम्ही लोकप्रतिनिधी आहोत लोकप्रतिनिधी स्वतः आदर्श ठेवला पाहिजे आणि म्हणून विखे पडले परिवारामध्ये मी एकुलता एक असला तरी माझ्या वडिलांनी माझा सामुदायिक विवाह केलं समाजाला सांगण्यासाठी की बाबा मी माझ्या मुलाचं लावतो तर कार्यकर्त्यांनी पण तेच करावं आता कार्यकर्त्यांचं एकदम जोश गडी सगळे एवढे कोणी फॉर्च्युनर जुळ्याय कोणी गाड्या जुरायला तर काय बोलू शकतो आपण आपण आदर्श घडून तिला जसं आम्ही आदर्श घडवला तसं इतर लोकप्रतिनिधींनी देखील त्यांच्या मुलांचे लग्न सामुदायिक मध्ये जर लावायला सुरु केली तर के कुठंतरी कार्यकर्ते बदलतील ही अपेक्षा आपण ठेवली पाहिजे आणि आता लोकांनी कसं लग्न लावावं हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे अगोदर काय होतं सात आठ पोर असायचे त्यामुळे खर्च पेलवायचा नाही आता प्रत्येक घरामध्ये एक एकच मुलगा मग ते एकुलता एकुलत एक करता करता हे सगळ्या जो गाजाबाजा हु राहिला आता हे भविष्य कालावधीमध्ये हे न थांबणारा विषय आहे आपण फक्त आव्हान करू शकतो की बाबांनो साधं लग्न लावा बरं तर साधं लग्नही लावतात म्हणता आम्ही लग्नाचे हे या शाळेला या मंदिराला चेक देतात आणि जेवण मग हजार हजार रुपये प्लेटर ठेवतात मला तर काही कळत नाही पण आता मग हसू येतं पण आता करता काय मत पण मागायचे तर नाही लाज आपल्याला